ल्हासुर्णे येथील श्री नवलाई देवीची भद्रकलश मिरवणूक उत्साहात, हजारो भाविकांचा सहभाग, दर्शनासाठी अलोट गर्दी. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली ल्हासुर्णे तालुका कोरेगाव येथील श्री नवलाई देवीची भद्रकलश मिरवणूक शनिवारी सायंकाळी 7 वाजता हजारो भाविकांच्या सहभागातून पार पडली. आपल्या डोक्यावर पेटते भद्रकलश घेतलेले हजारो आबालवृद्ध भाविक श्री नवलाई देवीच्या नावानं चांगभलचा जयघोष करत होते. श्री नवलाई देवीचे देवस्थान हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. श्री नवलाई देवीला नवस बोललेले भाविक नवस पूर्ण करण्यासाठी मसाई मंदिरामागे मातीचे मडके अर्धे फोडून अर्ध्या मडक्यामध्ये चंदन, लाकडाचा भुसा, कापड टाकून पेटवून ते अर्धे मडके आपल्या डोक्यावर घेऊन श्री नवलाई मंदिरापर्यंत मिरवणुकीने जातात. यावर्षी बहुतांश भाविकांनी एकापेक्षा अधिक मडकी डोक्यावर घेतलेली होती. मंदिरामागे मिरवणुकीचे विसर्जन झाले. मिरवणुकीत सहभागी झालेल्या भाविकांनी श्री नवलाई देवीच्या नावानं चांगभलाचा जयघोष केला. संपूर्ण महाराष्ट्रात ल्हासुर्णे येथील श्री नवलाई देवीच्या यात्रेतील भद्रकलश मिरवणूक ही वैशिष्ट्यपूर्ण असून ही मिरवणूक पाहण्यासाठी दूरहून लोक ल्हासुर्णे येथे गर्दी करतात. कोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता।
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती, वाट पाहू किती, लाट मायेची होऊ नये. कणा कणात तू, मना मनात तू, जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला तू रहे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, मायेची मखमल दे. आई जगदंबे, आई जगदंबे, दयेची दरवळ दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. पात बडवा करी आग नजरेतली, महाकालीचे रूप निळे. दिव्य रूपे तुझी दंगदाही दिशा, तुझ्या क्रोधाने दैत्य जळे. देह होऊन गुल्लाल तुझ्या दारात सांडू दे. साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पायाशी मांडू दे. कधी अंगार तू, कधी शृंगार तू, कधी अंगार तू, कधी शृंगार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.